नमस्कार, मी Ashok Chinchole, संपादक, बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, आपण रोज इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातील बातम्या ऐकतो आणि पाहतो तेव्हा अक्षरशः रोज काहीतरी किंवा एक ठराविक दिवसाला, दोन दिवसाला, चार दिवसाला असं विपरीत असं जे अपेक्षा नसतील अशा संबंधाने बातम्या ऐकतो आणि अक्षरशः या देशातील, या राज्यातील सर्वसामान्यांचे, विचारवंताचे, नागरिकांचे डोके सुन्न पडतील अशी स्थिती आज निर्माण झालेली आहे. शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोरे या एक जबाबदार पदाधिकारी आहेत. त्या गेली काही वर्षापासून विधान परिषदेच्या उपाध्यक्ष, काही काळ सभापतीपदाचा पदभारही त्यांच्याकडे होता आणि एक चांगल्या व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. पण त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या दिल्ली अधिवेशनामध्ये एका मुलाखतीदरम्यान उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यावर एक आरोप केला आणि पूर्वी शिवसेनेमध्ये एखादी पद मिळवायचं म्हटल्यानंतर त्या नेत्यांना अक्षरशः दोन मर्सिडीज गाड्या द्याव्या लागत होत्या असा त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. हा अनुभव त्यांचा व्यक्तिगत होता की त्या पक्षात त्यावेळी तशी स्थिती होती हे माहिती नाही, पण त्यांनी हा आरोप केल्यानंतर राज्यभर मोहोळ उठावं तशा पद्धतीने नीलमताई गोरे यांच्या विरोधात वातावरण निर्माण झालं, आंदोलनं चालू आहेत. त्यांच्या या विधानानंतर अनेक शिवसेनेच्या नेत्यांनी किंवा नीलमताई गोरे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सह संपर्क प्रमुख होत्या अशा जिल्ह्यातील शिवसेनेच्या त्यावेळच्या नेत्यांनी नीलमताई गोरे या पद देण्यासाठी किंवा कार्यक्रमासाठी किंवा इतर कार्यक्रमासाठी कसे पैसे मागत असत हे काही पुरावे देऊनही सांगितलेलं आहे. हे पाहिल्यानंतर राजकारण्याविषयी म्हणजे आश्चर्य वाटतं. प्रत्येक राजकारण्याचा एक समर्थक वर्ग असतो, प्रत्येक ना राजकारण्याला कोणीतरी आदर्श मानणारा असतो. पण गेल्या काही दिवसामध्ये असं एक स्थिती निर्माण होत आहे की एकमेकाच्या विरोधात गंभीर असे आरोप केले जात आहेत. त्यात भ्रष्टाचाराचे तर आरोप कॉमनच झालेले आहेत. असं म्हटलंही जातंय की हमाम में सब नंगे होते है असं म्हटलं जातं. खरंच राजकारण्याने या म्हणीला साजेसं न वागता एक आदर्श असं राजकारण केलं पाहिजे.
नुकतंच दोन दिवसापूर्वी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी एक विधान केलं, मी आज नव्वद वर्ष वयाचा आहे, पण माझ्या या नव्वद वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये माझ्यावर एकही डाग नाही, म्हणजे एकही आरोप नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. ते एक समाजकार्यात झालं, पण प्रत्यक्ष राजकारणात एक विश्व विक्रम करणारे किंवा सतत अकरा वेळा निवडून आलेले सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याचे गणपत आबा आमदार होते, मंत्री होते. तसा एखादा अपवाद सोडला तर बाकी सर्व राजकारणाच्या संदर्भात शंका यावी अशा पद्धतीचं पद्धतीचं राजकारण चालू आहे. बहुतेक एखादा अपवाद सोडला तर प्रत्येक राजकारण्याच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. नव्हे तर नुकतंच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या आमदारापैकी अक्षरशः सत्तर पंच्याहत्तर टक्के आमदारावर हे न ते काहीतरी असे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत किंवा तसे गुन्हे दाखल आहेत असंही म्हटलं जातं आहे. राजकारण्यावर ही एक मोठी जबाबदारी आज आहे की अशा राजकारण्याच्या चर्चेमुळे या राजकारण्यांनी त्यांचे कपडे काढायचे, त्यांनी यांचे कपडे काढायचे, अशातून अक्षरशः नंगा नाच चालू आहे अशा पद्धतीचं वातावरण होत आहे आणि हे व्हायला नको. लोकशाहीमध्ये तरी किमान राजकारण्याला, लोकप्रतिनिधीला विश्वस्त समजलं जात आहे आणि विश्वस्ता संदर्भात जनतेची भूमिका किंवा जनतेचा एक दृष्टिकोनातून राजकारणी हे निश्चितच पवित्र असायला पाहिजे. त्यांचं राजकारण, त्यांचं वर्तन हे आदर्शवत असलं पाहिजे. आणि आज जे जे विकतंय तेच पिकतंय असं म्हणावं की काय, असं इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाच्या बाबतीत झालेलं आहे. अनेकदा माध्यमातल्या बातम्या ऐकून आणि पाहून असं वाटतंय की अशा ह्या बातम्याच द्यायला नको, पण या माध्यमाची एक मजबुरी आहे. जे समाजाला किंवा ज्या प्रेक्षकांना जे आवडतंय ते त्यांनी दाखवतात. यात अशा चर्चा किंवा असे आरोप प्रत्यारोपाचे किंवा असे विधानं जे आहे वारंवार दाखवत असल्यामुळे या राजकारण्याविषयी अत्यंत वाईट अशी प्रतिमा निर्माण झालेली आहे. तेव्हा या इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाने हे दाखवावं की नाही दाखवायला पाहिजे याबाबतही एक शंका निर्माण होत आहे. पण माध्यमामधून किंवा राजकारण्याने वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या विषयावर चर्चा करावी किंवा ते ते विषय त्या त्या आठवड्यामध्ये, त्या दिवसामध्ये किंवा त्या हंगामामध्ये, त्या वर्षामध्ये चर्चेला जावेत असे अनेक प्रश्न आहेत.
आज आपण पाहतो आपल्याकडे मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन झालं, त्यासाठी खरेदी केंद्र निर्माण केलं गेलं आणि त्यानंतर तिथं नोंदणीही केली. पण नोंदणी जी केली त्या सर्व शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी न करताच सहा फेब्रुवारीला हे सर्व खरेदी केंद्र बंद करण्यात आले. अक्षरशः त्या ठिकाणी आजही अनेक केंद्राच्या बाहेर शेतकरी रांगा लावून आहेत. तिथेही मोठ्या प्रमाणात त्याची फसवणूक होत आहे. बाजारात त्याच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, यावर का चर्चा होत नाही हाही एक प्रश्न आहे. आज आपण पाहतो राज्यामध्ये जी बी एस नावाचा एक गंभीर स्वरूपाचा आजार आलेला आहे, त्यावर का गंभीरपणे चर्चा होत नाही. आज आपल्या राज्यावर नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे, ती किती भयानक बाब आहे. मग याच्यावर का चर्चा होत नाही? हे योग्य की अयोग्य अशी का चर्चा होत नाही, असा एक प्रश्न आहे. सध्या उन्हाळ्याची चाहूल लागली आहे, त्यासोबतच अनेक जिल्ह्यामध्ये आत्तापासूनच म्हणजे फेब्रुवारी महिन्यातच टँकर चालू करावे लागत आहेत. मोठ्या प्रमाणात पाऊस पडून देखील हे असं का होतंय हाही एक प्रश्न आहे. मंत्र्याचे भ्रष्टाचाराचे प्रकार हे वारंवार होत चाललेले आहेत. सोयाबीनसारखा प्रश्न गंभीर आहे, पीक विम्याचा प्रश्न आहे, शेतमालाचाही प्रश्न गंभीर बनलेला आहे. अशा या सर्व गोष्टीमध्ये एकमेकाच्या विरोधात आरोप करण्यातच हे सर्व काही वेळ चालला आहे किंवा राजकारणाचे खर्च होत आहे. राजकारणीकडून ज्या काही मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत त्या अपेक्षाचं अक्षरशः भंग होत आहे. रोज जे कामाचं सोडून किंवा जे गंभीर प्रश्न आहेत ते सोडून नको ते प्रश्न किंवा साध्या साध्या एखाद्या वाक्यावरून अक्षरशः महायुद्ध चालावं अशा पद्धतीनं हे सर्व काही चालू आहे. रोज उठून एकाने आरोप करायचा, त्याने त्याला उत्तर द्यायचं आणि जनतेने त्यांच्यातले आरोप प्रत्यारोप हेच आजच्या राज्याच्या समोरचे प्रश्न आहेत असं मानून चालायचं, अशीच एक स्थिती निर्माण झालेली आहे. हे सध्या जे काही चालू आहे किंवा आपण ऐकतो आहोत आणि पाहतो आहोत आणि वाचतो आहोत, हे पाहून आजच्या राजकारणाविषयी अक्षरशः एका माळेचे मणी अशीच एक स्थिती निर्माण झालेली आहे. नमस्कार.
Audio Jungle.